येवला तालुक्यातील agasti ऋषींच्या अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी उत्साहात वृक्षारोपण पार पडलंय. अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष मनमाड व येवला तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या प्रयत्नातून सोळा जुलै रोजी वृक्षारोपण करण्यात आलंय. अनकई येथील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते तुषार आहिरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू निकटवर्तीय दीपक केदारे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दीपक धीवर, तुषार आहिरे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष गणेश येळिंजे, डॉक्टर सुधीर जाधव, राहुल आहिरे, विकास आहिरे, जितेंद्र गायकवाड, येवला तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, उपाध्यक्ष सुदर्शन खिल्लारे, लक्ष्मणराव घुगे, सरचिटणीस भाऊलाल कुडके, खजिनदार राजेंद्र शेलार, पत्रकार राजेंद्र परदेशी, संतोष घोडेराव, सुदाम गाडेकर, प्रमोद पाटील, दीपक ढोकळे, विलास कांबळे, दीपक सोनवणे, सचिन वाखारे, देवराम कदम, अनिल अलगट, एकनाथ भालेराव, मुकुंद आहिरे, अनिल जाधव, प्रवीण खैरनार आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.